जुना विडी घरकुल येथे श्री मातोश्री मित्रमंडळ व गोशाळा संस्थेच्या वतीने नूतन गोशाळेचा शुभारंभ करण्यात आला. या शुभप्रसंगी माजी महापौर महेश कोठे, विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, प्रखर हिंदुत्ववादी नेते अंबादास गोरंटला, तरुण भारत संपादक Vijaykumar Pise, animal welfare officer Mahesh Bhandari, Bajrang Dal जिल्हा संयोजक सिद्धराम चरकुपल्ली, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, गोरक्षक सतीश सिरसिल्ला यांच्यासह गोरक्षक उपस्थित होते.
जय गोमाता. आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माझे मित्र अंबादासजी गोरंटला, त्याचबरोबर माझे मित्र विजयकुमार पिसेजी, जमादार साहेब महेश अण्णा भंडारी, प्रथमेश कोठे, सतीश शिरसुला, अविनाश दासरी, ज्यांनी हे मातोश्री मित्रमंडळ सुरू केलं, त्याचे अध्यक्ष दीपक बडगंची, महेशजी अमजाल, नरेशजी पट्टे, सिद्धू गुर्रम आणि त्यांचे इतर सर्व सहकारी, विजय रामपुरे असतील, या भागातले सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनी. आज या ठिकाणी जे गोशाळा आपण सुरू करताय, मला मनापासून आनंद होत आहे, कारण ह्याच्यानी केवळ तुमच्या ह्या परिसराचं नाही तर पूर्ण परिसरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढण्याचं काम होतं. आपण बघितलं, मला वाटतं बिडीघरकुल परिसरामध्ये सुद्धा आता जवळजवळ 4-5 गोशाळा झालेल्या आहेत. आणि गोचं रक्षण जर केलं, कितीही मोठा रोग असू दे, विशेषतः कॅन्सर सारखा रोग, जर तुम्ही गोमाताची जर सेवा केली तर तो रोग सुद्धा बरा झालेले अनेक उदाहरण आपल्याला सांगता येतील. गोमातेचं आपल्याला माहिती आहे की प्रत्येक हे शेणाचा सुद्धा उपयोग मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो आणि त्याच्यातून अग्निहोत्र असेल, वेगवेगळ्या चांगल्या उपक्रमाला शेण सुद्धा उपयोगाला येतं. आणि आता तर मला वाटतं मूत्राच्या गोळ्या सुद्धा निघालेल्या आहेत आणि ते प्रूफ झालेलं आहे की त्या गोळ्यांनी सुद्धा अनेक ब्लॉकेज, शुगर असेल, ब्लॉकेज असेल किंवा कॅन्सर असेल, हे सगळे बरे होतात. पण गोमूत्र आपण घेत असताना थोडंसं प्यायला लोकांना बरं वाटत नाही, पण ते जर गोळी स्वरूपातून जर दिलं तर अनेक लोक ते घेतात आणि त्याच्यातून अनेक लोक बरं झालेले आपल्याला अनेक उदाहरण देता येतील. मला वाटतं जेवढे संत आपल्या लोकांनी या आयुर्वेदिकवर म्हणजे संशोधन केलं, मग ते रामदेव बाबापासून असू दे किंवा आसाराम बापू असू दे किंवा श्री श्री रविशंकर असू दे, यांनी जे गोळ्या वगैरे काढलेल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या गोमातेच्या गोमूत्रापासून केलेल्या आहेत आणि ह्याचा फायदा अनेक लोकांना झालेला आहे.
आज आपण बघतो 33 कोटीचा उपमा पण त्या गोमातेला देतो, कारण त्याची पूजा केली म्हणजे 33 कोटी देवांची पूजा केल्यासारखी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये देव फार आहे आणि त्यामुळं प्रत्येकाने आपण वेगवेगळे देव वाटून घेतो आणि त्यामुळं काही काही देवावरनं सुद्धा आपले भांडणं होतात. पण मला वाटतं फक्त गोमातेची जर पूजा केली तर सगळेच देव एका ठिकाणी येतात आणि त्यामुळं सगळ्यांनी गोमातेचं जास्तीत जास्त पूजन करावं. त्याच्यामुळं निश्चित सगळ्याच देवाचं पुण्य होईल आणि आपल्यामुळं त्यांच्यात सुद्धा भांडणं होणार नाही. त्यामुळं निश्चित आपण सगळ्यांनी, मला सुद्धा अनेक माझ्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही रसिक सभेमध्ये ठेवलंय, तुम्हाला इलेक्शनला 2-3 वेळा अपयश आलंय, पण तुम्ही फक्त गोमाता तुमच्या दारात ठेवा आणि दारामध्ये रोज जाता येता फक्त दर्शन घ्या आणि त्याचे चमत्कार बघा. तुम्हाला निश्चित तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यातून तुमचे सर्व कामं सकारात्मक व्हायला सुरू होतील. मला वाटतं आज बिडी घरकुलमध्ये सगळी सकारात्मक कामं त्या गोरक्षा शाळेमुळं होतील. कारण अनेक भागामधून आपण बघतोय, सगळ्या भागातून आता जवळजवळ झालेलं आहे. आमच्या बंगशेटजींनी सुद्धा चांगली गोशाळा त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. वर मला वाटतं महालक्ष्मी नगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोशाळा सुरू आहे, डॉक्टर आमचे गाजुल यांच्याकडून कोरंटला जे जात. तर अशा ह्या सगळ्यामुळं निश्चित बिडी घरकुलची सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी वाढत चाललेली आहे. आपण बघतोय कुठलंही झाड सुद्धा वाढायचं असेल तर ह्याच्यासारखं चांगलं खत दुसरं कुठलं नाही. आपण अनेक वेळा त्याचा प्रूफ सुद्धा झालेला आहे. मी मनापासून या सर्व मातोश्री मित्र मंडळाच्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो आणि सदैव आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. आजपर्यंत राहिलोय, पुढेही राहील. कुठलंही काम आपल्या भागातलं अडणार नाही एवढी खात्री देतो आणि एक चांगला उपक्रम केल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. असंच आपलं काम चालू ठेवा. शेवटी माणूस जन्माला आल्यानंतर काय घेऊन जातो तर काय चांगलं केलंय हेच फक्त आपण घेऊन जातो. पैसा बिसा सगळं इथं सोडून जातो, पण जे काही चांगलं काम केलंय तेच आपण जाताना वर घेऊन जातो. त्याचीच आठवण आयुष्यभर सगळे लोक करत असतात. त्यामुळे एक पुण्याचं काम तुम्ही केल्याबद्दल परत एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देऊन आणि असंच आपल्या कार्याला शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.
एक गोष्ट असं आहे की गोरक्षणाचं काम खूप कठोर आहे, खूप अडचणी येतात, पण गोसेवेचं काम सोपं आहे आणि ते सोपं काम अजून सोपं करण्यासाठी इथले जे गोरक्षकांनी प्रयत्न करून आपल्या भागामध्ये एक गोशाळा उभा करण्याचे जे प्रयत्न केले त्यासाठी मी सर्व गोरक्षकांचा मनापासून अभिनंदन करतो आणि इथं जमलेल्या सर्व नागरिकांना पण एक विनंती करतो की जे आपण चारधामची यात्रा करू शकत नाही त्या लोकांसाठी आपल्या गोमातेचं प्रदर्शन केले की ते चारधाम यात्रेचं पुण्य आपल्याला मिळेल. आणि ज्या गोमातेमध्ये जे 33 कोटी देवताचा वास आहे असं आपण हिंदू धर्मात मानतो, खरोखरच आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी गोसेवेचा लाभ प्रत्येकाने घ्यावं. आणि या ठिकाणी एक आवर्जून एक विषय सांगायचा आहे की जसं आपले गोरक्षक प्रामाणिकपणे जीव पणाला लावून काम करतात, परवाच एक 3 दिवसापूर्वी पंढरपूरमध्ये आपल्या गोरक्षकांनी कारवाईसाठी गेलेत, ते भयंकर त्या गाडीतनं वास येत होता म्हणून ते गाडीचं पाठलाग केलेत, पण त्या गाडीमध्ये गोमांस नव्हतं तर माशांचं ते ट्रॅक ॲचर होतं. त्या ॲचरमध्ये 1 कोटी रुपये रोख रक्कम त्या ठिकाणी सापडले. त्यातल्या एकही रुपयाला आपल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी हात न लावता प्रशासनाच्या हातात त्यांनी सुपूर्द केलेत. म्हणजे साधं एखादं रिक्षामध्ये पाकिट गेलं की ते लगेच पोलिसांनी किंवा अन्य लोकांनी घेऊन त्यांना सत्कार करतात, पण आपलं गोरक्षक एवढं मोठं कार्य करून देखील त्याचं आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यावं की गोरक्षणाचं काम खूप अडचण असतंय, पण त्यात पण प्रामाणिक राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. हे सर्व जे बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील किंवा गोसेवा करणारे कार्यकर्ते एवढं मोठं अमाऊंट समोर असताना देखील एकतर त्या जे पैसे आहेत त्या पैशाचा कुठे हिशोब नसतो, त्यातले निम्मे पैसे जरी कमी केले तर कोणी विचारायला नसतं, पण प्रामाणिकपणे जे शासनाला त्यांनी जमा करून दिलेत त्याबद्दल त्या गोरक्षकांचं मी इथं मनापासून आभार आणि अभिनंदन करतो.
यावेळी संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.